डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्ये प्रकरणात अटकेत असलेल्या संशयित आरोपी मनीषा माने यांचे कुटुंबीय आता सोलापूर सोडून जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. शेजारी पाजाऱ्यांनी वाळीत टाकले असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे प्रचंड मानसिक खच्चीकरण देखील यांचे झाले असल्याची माहिती समोर आली आहे. समाजातील सर्वांनी माने परिवारांकडे बघण्याचा बदललेला दृष्टिकोन याला कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. मनीषा माने सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांच्यावरील गुन्हा अद्याप सिद्ध झालेला नाही. या प्रकरणी सखोल चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान दुसरीकडे डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्येसंदर्भात मनीषा हिचे नाव आल्यानंतर त्यांचे परिणाम तिच्या परिवारातील सदस्यांच्या खाजगी आयुष्यावर उमटले असल्याची माहिती समोर आली आहे. तिचे पती महेश माने यांच्यासह मुले यांना शेजारी तसेच नातेवाईक मित्र परिवार यांनी जणू काही वाळीत टाकण्याचा प्रकार केला आहे. हे संबंधित कोणीच त्यांना बोलायला तयार नाही. गुन्ह्याच्या आरोपाच्या पश्चाताप खुद्द मनीषा हिच्यासह कुटुंबातील सर्व सदस्यांना भोगावे लागत असल्याचं समोर आलं आहे. प्रचंड मानसिक खच्चीकरण सर्वांचे होत आहे. त्या ठिकाणी राहायचे तरी कशाला या विचारातून माने परिवाराने सोलापूर सोडून जाण्याचा निर्णय घेतल्याचं समोर आलं आहे. विशेष म्हणजे गाव सोडून जाण्याचा निर्णय निश्चित केल्यानंतर मनीषा हिचे पती महेश माने यांनी जुळे सोलापुरातील बंगला विक्रीला काढल्याची माहिती समोर आली आहे. मनीषावरील संशयाने कोणीच त्यांना बोलायला तयार नाही, जवळ यायला तयार नाही. त्यामुळे मानसिक खच्चीकरण खूप सुरू आहे. मानसिक संतुलन नीट राहिलेले नाही. त्यातून अन्न पाणी सुद्धा गोड लागत नसल्याने माने कुटुंबातील काही सदस्य सांगत असल्याचं देखील माहिती समोर आली आहे. याबाबत सोलापुरातील एका वृत्तपत्राने तशी बातमी देखील प्रसारित केली आहे.